नमस्कार मैत्रिणींनो, मी रागिनी गाते, रागिनी गाते या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी कढीपत्त्याची चटणी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. कढीपत्त्याच्या चटणीसाठी मी 4 चमचे हरभरा डाळ या ठिकाणी भाजून घेत आहे तांबूस रंगावर, तांबूस होईपर्यंत. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे उडीद डाळ या ठिकाणी लालसर होईपर्यंत तांबूस रंगावर परतून घेत आहे. हे पहा, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे तांबूस रंगावर उडदाची डाळ पण मी परतून घेतलेली आहे. त्यानंतर तेवढ्याच प्रमाणात शेंगदाणेही मी या ठिकाणी चांगल्या अशा पद्धतीने खमंग भाजून घेत आहे आणि त्यानंतर तीळही चांगले भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडं तेल टाकून खोबरं पण आणि त्यामध्येच मी 10-12 पाकळ्या लसणाच्या टाकून तांबूस रंगावर परतून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर थोडंसं तेल टाकून कढईमध्ये आपण घेतलेला कढीपत्ता टाकून भाजून घेत आहे. मंद गॅसवर कढीपत्ता क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची चटणी शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आहे. केसांच्या वाढीसाठीही, केसांसाठीही खूप कढीपत्ता आवश्यक आहे. बघू शकता हे क्रंची अशा पद्धतीनं मी कसं भाजून घेतलेलं आहे ते. पूर्ण साहित्य भाजून घेतल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टेक्स्चर पूर्ण स्मूथ असं दळून घेतलेलं आहे आणि हळूहळू सगळंच मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मीठ आणि चटणी आपल्या चवीनुसार आपल्याला लागेल तेवढी घालू शकता. आणि त्यानंतर एकदा हे मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलेलं आहे मी मिक्स.